आंबडगाव येथील खालचीवाडी ते देऊळवाडी या दोन वाड्यांना जोडणाऱ्या पुलाचं काम पावसाळा सुरू झाला तरी अर्धवट आहे. यातच तयार केलेला रस्ताच रविवारी वाहून गेला. त्यामुळे विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी शाळा चुकली. आक्रमक झालेल्या महिलांनी ठेकेदाराला गाठत जाब विचारला. मात्र यावेळी ठेकेदार आणि महिलांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली.
पावस पावस धा पंदरा तारखे आयज कंप्लीट कित्याक जावंक ना?
मदले ते टायम गेलो मरे.
मदलो टायम गेलो. तुम्ही कितले लेट लेट चालू केलेले, परत काम स्लो आसा तुमचे. हा, सरपंचाक आयकोन घेवचें पडटा विनाकारण.
काय कर माहिती? नाही ना.
लोक येता तेका हें करता विनाकारण. सरपंचाक कित्याक? हा, इंजिनियर कितले फावटी येयलो? पांच स फावटी येयल्लो तो.
आंबडगावात खालचीवाडी, देऊळवाडी या वाड्यांना जोडणाऱ्या पुलाच्या कामाला ऑगस्ट महिन्यात वर्क ऑर्डर मिळाली होती. मात्र ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे हे काम रखडून पडलं. ठेकेदारानं या दोन वाड्यातील लोकांसाठी पर्यायी रस्ता काढला होता. मात्र मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे पर्यायी रस्ताच वाहून गेला. हा पर्यायी रस्ता वाहून गेल्यानं नागरिकांचे मोठे हाल झाले. कामाला जाणारे, शाळेत जाणारी मुलं गावातच अडकून पडले. ग्रामस्थांनी यावरून ठेकेदाराला धारेवर धरलं.
हेंका आमचे तळीवाडीक न्हू पायप घालचे आसलेले. हेंच्यांनी काम ही हे जमीन हे पायप घालूंक जाय, सकल सकयल घातला पायप खाली आणि पाणी वरसून जाता. त्यांना सांगितलं होतं. हा?
तालुक्यात या जिल्ह्यात.
काम करतात ना, शिस्तीत करा, ग्रामस्थांना विचारा.
काय होत आहे, या विषयात सरकारची फार बदनामी होते. अशी अशी कामं झाल्याच्या नंतर सरकारला दोष देतात, सरकारचा काही दोष नसताना.
पीडब्ल्यूडीचे काम असून हेंका कित्याक आयकोंक जाय?
बरोबर बरोबर बरोबर.
हा? ह्यो काय करता?
हो साहेब, पत्र देऊन फायदा काय? फॉलोअप घेऊन ते करा ना. कोण करणार त्याचं काम ते? बघा, विचार तरी करा तुम्ही. गाडी जाऊ शकते काय? शिफ्ट करताना किती टाइम लागतो त्यांका? प्रस्ताव देऊन देऊन ह्या करून देऊन हा सोमतं शिफ्ट होऊ शकतं का आता?
आक्रमक झालेल्या महिलांनी जाब विचारण्यासाठी ठेकेदाराला गाठलं. मात्र ठेकेदारानं महिलांना उर्मट उत्तरं दिली, त्यांचा अपमान केला. यावरून महिला चांगल्याच संतापल्या.
शाळेची भुरगीं, कामाची भुरगीं आमच्या कामाक गेल्यार शिवाय पोट भरना आनी हे आमकां कॉन्ट्रॅक्टर म्हणटा अना अनाडी. तो शुभम, आमी अनाडी बायलां, अनाडी बायलां म्हणत आमी हो संवसार केलो हो. तो आमकां पोसता हा? तो आमकां पोसता?
फुलां बांदली, तसली फुलां बांदली, हे पूल कित्याक हेच्या हातीन जायना?
हे आतां बारीकशें फूल कित्याक जायना हा?
आता आमची बारीक बारीक भुरगीं आसा, चवथी आहा, पांचवी आहा, सवी आहा, तेंची आतां बॅगां व्होन वचत जाल्यार ती भुरगीं व्होन गेली जाल्यार आमी सोदतली खंय शाळेन वचोन?
आनी ते वयल्यान आमकां काय सांगता ना, आमी खंय खंय व्होन गेले, आपले लेबर बघतले, ते आमकां पळयतले.
मागीर हाडटलो जाल्यार हांगा काय गांवा सारकें ना, दोऱ्या मार्गार वचोंक जाय.
आमकां रस्तो भायर पडपाक रस्तो ना जाल्यार कशी वयतली आमी? ते तांकां कॉन्ट्रॅक्टराक दिसना मागीर आनी आमकां अनपड म्हणून सांगतले. हे शिकलेले आसा बरे.
म्हणून तो उलयता, तो अनाडी पयली.
सगळे आमकां कितें म्हणटा, हांगा झगडोन येता म्हणून सगळी अनपड, हांगा अनपड बायलां म्हणून हांगा गांवांतली झगडटा म्हणटा. हे शिकलेले आहा जाल्यार ही वाट अशी कित्याक दवरल्या?
ही घटना दोडामार्ग नगरपंचायतचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांना समजली. लागलीच त्यांनी आंबडगाव गाठलं. यावेळी चेतन चव्हाण यांनी बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता घंटे यांना घटनास्थळी आणलं आणि त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करून ठेकेदार सुयश राणे आणि स्वप्नील देसाई यांना खडसावलं.
हा?
अरे पण ऑगस्ट पाऊस सांगूच नको म्हाका तूं. ऑगस्टात तुका दिलेली आहे मरे,
पावसाचे पावस आयज पंदरा तारीख आयज जाले.
ऑगस्टात तुका दिली वर्क ऑर्डर मरे, तुम्ही कित्याक रावले हेच्यात?
ते तुजो प्रॉब्लेम. हा हा तो तुजो प्रॉब्लेम आहा.
तुमकां रोष घेवचोच पडटलो, लोकांका विरोध बोलत जावचो नाही रे. आज संध्याकाळपर्यंत नक्की होतं ना? बघ नक्की होतं ना?
नाही साहेब, अजिबात आले नाही इकडे.
काय सायड मला काम
साहेब तुम्ही आज थांबा, तुम्ही जाऊ नका तिकडे. साहेबांक कोणा घालण्यात जेव्हा जेवणाची सोय करा, हयच जेवण घाला का तुम्ही जाता कामा नाही, तुम्ही इकडे थांबा पळया.
रात्रीपर्यंत साडेआठ वाजता मी घरी जाते.
आणि आज लोकांका रस्तो काही करून जाऊन खुलं करून द्या.
ड्युटी आपली सारखी करूंक दी, इंजिनियर आसून तूं.
यावेळी त्यांच्यासोबत भाजपा शहराध्यक्ष राजेश फुलारी, रंगनाथ गवस, पिंकी कवठणकर उपस्थित होते.
मुलं शाळेला जातात, ती शाळेची मुलं राहिली, कामाला जाणाऱ्या लोकांची गैरसोय झाली आणि पर्यायी जो रस्ता काढलेला तिथं तो वाहून पण गेला पावसात आणि त्यामुळे लोकांचे भरपूर हाल झाले आणि आम्हाला पण भरपूर त्रास झाला. कॉन्ट्रॅक्टरने सांग जेईंचं पण काही लक्ष नाही, बांधकाम पी डब्ल्यू डीचं अजिबात ह्याच्याकडे अजिबात लक्ष नाही, तरी ते इग्नोर करतात. हजार वेळा त्यांना पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी काही लक्ष देत नाही. ते म्हणतात की आमचं काम आहे, आम्ही बघून घेणार, ग्रामपंचायतचा काही विषय नाही. पण लोकांना आम्हाला फेस करावे लागतात. ते अजिबात इकडे येऊन काहीच लक्ष देत नाही कामाला, त्यामुळे त्यांच्यामुळे हे काम राहिलं आहे. कॉन्ट्रॅक्टरकडे त्यांचंच लक्ष नसतं, मग कॉन्ट्रॅक्टर तरी का काम करणार? जर बांधकामचं लक्ष नसेल ना तर कॉन्ट्रॅक्टर काय काम करणार, असा विषय आहे. आणि लोकांना आम्हाला आता त्यांनी एक महिना तरी जाणार हे काम करायला, तर लोकांना त्यांनी पर्यायी मार्ग काढून द्यावा चांगला, कारण लोकांच्या भरपूर गैरसोय होते आणि त्यांना काय सोय करून द्यावी त्यांची.
आवश्यक असताना जे ब्रिजचे हाईट दिलेली आहे, जी लोकांची मागणी होती या ठिकाणी चार फुल पाईप टाकून पर्यायी रस्ता करा, ते एकच पाईप टाकले, तुम्हाला दिसणार आहे तिकडे. ह्या सर्व जे आता की कोणालाच काही पडलं नाही, लोकांचे हाल होतात ते होऊन दे. आता जर प्रश्न एक उद्भवला की जर समजा ब्रिजची हाईट दिला, तिकडे जर समजा आपण भराव टाकला तर ही जी लाईन आहे ती लाईन गाडीनं लागणार आहे. जेव्हा आम्ही सांगतो की टेक्निकल पर्सन नाही आहे, तरी मी सांगतो आमचे इंजिनियर नाही, लाईन नाही, याचा पर्याय तुम्ही काय केलात, त्यांच्याकडे उत्तर नाही आहे. म्हणजे ब्रिज संध्याकाळी ही लाईन गाडीला लागणार आहे हाईट दिल्यानंतर. हे सर्व जर असे जर गोष्टी चालत राहिल्या तर लोकांचा जो रोष आहे तो शंभर टक्के येणारच आहे. आणि हा रोष रोषला कोण सामोरं जातं? बांधकाम विभाग आहे, त्याची लक्ष दिलं पाहिजे होतं. लोकांच्या मेच्या ह्याच्यापूर्वी पण आम्ही आलो होतो, इंजिनियरला सांगितलं होतं, जे आपले अभियंता आहेत त्यांना सांगितलं होतं, कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना सांगितलं होतं की लवकरात लवकर तुम्ही या का ब्रिजचं काम करा, कारण लोकांचे हाल बघा कसे आहेत ते. लोक पाण्यातनं जात आहेत. आणि जो पाऊस नाही आहे आता, आता बरेच सकाळपासून पाऊस नाही आहे, पाऊस आला तर इकडनं येणं जाणं पण शक्य नाही आहे. आणि आज शाळेचा पहिला दिवस आहे, शाळा पलीकडे गाव तिकडे राहिलेलं आहे आणि शाळेतली काही मुलं पण आज पहिल्या दिवशीच गेली नाही आहेत. जे सरकारने सांगितलं प्रवेशाचा उत्सव साजरा करा, शाळेमध्ये नवीन नवीन मुलांना येण्यासाठी हे करा, त्यांच्यासाठी जर रस्ता नसेल आणि हे सर्व इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर जे आता अभियंता आहेत त्यांच्या या चुकीमुळे घडलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याचा आपण नक्कीच नितेश राणे साहेबांकडे, पालकमंत्री जे आहेत त्यांच्याकडे तक्रार करणार आहोत. आणि पुढची आप नितेश राणे साहेब आपल्या पद्धतीने आपल्या स्टाईलने कॉन्ट्रॅक्टरला आणि या ठेके जे ठेकेदार आहेत आणि जे इंजिनियर अभियंता आहेत त्यांना आपल्या स्टाईलने त्यांना त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.